सोलापूर आणि पूर्व विभागाचा चौफेर विकास व्हावा अशी प्रार्थना आमदार प्रणिती शिंदे यांनी श्री मार्कंडेय महामुनींच्या चरणी केली.
पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी जयंतीनिमित्त मार्कंडेय मंदिर येथे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दर्शन घेण्यासाठी आमदार प्रणिती शिंदेही पोचल्या. पूर्व भाग आणि सोलापूरचा विकास होऊ दे, यंत्रमाग उद्योग, विडी कामगार, यंत्रमाग कामगारांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे अशी त्यांनी श्री मार्कंडेय महामुनीच्या चरणी प्रार्थना केली. त्याचबरोबर सर्वांना श्री मार्कंडेय महामुनी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे मंदिरात आहोत. मार्कंडेयांची चा आशीर्वाद हा खास करून आपला पूर्व भाग आणि सोलापुरात असतो. सर्व विडी कामगार, सर्व यंत्रमाग कामगार, खास करून मी त्यांच्यासाठी आज ऋषींच्या चरणी प्रार्थना करते की त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत. जो बीडी कामगारांची जी आठवडा मजुरी बंद झाली आहे ती पुन्हा चालू होऊ देत, महागाई कमी होऊ देत, यंत्रमाग कामगारांना खूप मोठं पॅकेज मिळू देत आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन होऊ देत आणि आमचा सोलापूरचा जो जो गर्व आहे पूर्व भाग तो सर्व गुण संपन्न होऊ देत आणि तिथे खूप प्रगती होऊ देत अशीच मी आज मार्कंडेय महर्षींच्या चरणी प्रार्थना.
यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे वतीने दिनदर्शिकेचं प्रकाशनही त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, चेतन नरोटे, मनोज एलगुलवार, संतोष सोमा, तुषार जक्का, मनोहर माचरला, तिरुपती परकीपंडला, भारतीताई इप्पलपल्ली, अंबादास गुत्तीकोंडा, विवेक कन्ना, चक्रपाणी गज्जम, विष्णू कारमपुरी, वशिष्ठ सोनकांबळे यांच्यासह पद्मशाली समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.